अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज 15 नोव्हेंबर शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेचा बघा सण हा आहे ना कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या तिथीला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये बघा पौर्णिमा तिथी ही येतच असते, परंतु कार्तिक पौर्णिमा ही एक अतिशय महत्त्वाची अशी तिथी मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी देवदीपावली साजरी केली जाते. देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा नावाचा जो राक्षस होता त्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदामध्ये देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्याने उजळून टाकलेले होते. त्याला दीपावलीचे स्वरूप देण्यात आले होते. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा मग त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखवणारा. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन सुद्धा घेतले जाते, गंगा स्नान केले जाते, ब्राह्मणांना दीपदान करावे असे आपल्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे. हा दिवस अतिशय असा महत्त्वाचा आहे आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगण्यात आलेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळीच बघा आपल्या घरामध्ये एका अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने बघा कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि फक्त 24 तासामध्येच बघा तुमच्या घरातील जी काही इडा पिडा असेल, नजर बाधा असेल, घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. असा हा एकमेव उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा देवांची पूजा करत असतो तेव्हा दिवा हा नक्की लावला जातो, कारण बघा दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक मानला जातो. आपण कोणत्याही पूजामध्ये बघा दिव्याला विशेष असे स्थान देतो. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन देखील मानले जाते. आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करणे हे आवश्यक करावं. सगळीकडे बघा आपल्या घरामध्ये दिवे लावावेत. त्यानंतर बघा या दिव्यामधून बघा जे काही निघणाऱ्या सकारात्मक लहरी या आपल्यासाठी ना खूप महत्त्वाच्या असतात. आज मी तुम्हाला बघा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला बघा व आज पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे.
12 वाजण्याच्या अगोदरच बघा आपल्या घरामध्ये हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. या दिवशी हा दिवा लावायला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर बघा आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, कोणाची वाईट नजर लागलेली असेल, दोष लागलेले असतील किंवा वारंवार आपल्या घरातल्या व्यक्तींना वाईट नजर लागत असेल, आपल्या घरातील मुलांना नजर लागत असेल, त्यामुळे बघा आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरात सतत वाद होत असतील, विवाद होत असतील, कलह होत असतील, भांडणे होत असतील, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो, भरपूर कर्ज तुमच्यावरती झालेलं आहे. बघा बऱ्याच वेळेला बघा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं असतात, जी बघा आपल्या घरामध्ये चांगलं झालेलं आहे त्यांना बघवत नाही, आपल्यासोबत खूप चांगलं बोलतात पण त्यांच्या मनामध्ये ना आपल्याबद्दल नेहमी वाईट होण्यासाठी विचार करत असतात. बघा ते नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात आणि बघा त्याचे दोष जे आहे ना ते सुद्धा आपल्याला लागत असतात. जसं की बघा शत्रुपीडा, शत्रू त्रास, नजरबाधा, नजरदोष यासारखे दोष जे आहेत तर ते आपल्याला आणि आपल्या घराला लावत असतात आणि म्हणून बघा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. आणि म्हणूनच बघा आपल्याला आजच्या दिवशी हा एक दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे, जेणेकरून बघा कोणतीही वाईट शक्ती, इडा पिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. हा उपाय बघा करण्यासाठी तुम्हाला एक रुईच्या झाडाचं पान जे आहे तर ते लागणार आहे. जिथे बघा तुमच्या घराच्या आसपास कुठे रुईचं झाड असेल तर बघा तिथे जाऊन तुम्हाला एक रुईच्या झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. पान आणताना बघा त्या झाडाला तुम्हाला सर्वप्रथम एक पाण्याने भरलेला कलश जो आहे ते कलश म्हणजे एक तांब्यावर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या झाडाचं पान तोडून तुम्हाला आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा अशी काही झाडे आहेत ज्यामध्ये बघा दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं. त्या झाडांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि रुईचं झाड हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी असे मानले जाते. या झाडाची पाने भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत. हनुमानांना ही पाने अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. या झाडाच्या मुळांमध्ये गणपती बाप्पांचा वास असतो आणि पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच बघा या झाडाचे एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि बघा थोडंसं तुम्हाला ते बारीक असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे कुटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ठेचून देखील बारीक केलं तरीसुद्धा चालेल. फक्त त्या पानामधून आपल्याला 3 ते 4 थेंब रस जो आहे तर तो निघाला पाहिजे. यानंतर बघा एक मातीचे पणती घ्यायची आहे आणि बघा दिवाळीमध्ये आपण ज्या सगळ्यांच्याच घरामध्ये पणत्या लावत असतो आणि त्यातलीच एखादी पणती तुम्हाला स्वच्छ घ्यायची आहे, चांगली पणती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे.
आणि बघा, या रुईच्या पानाचा जो काही आपण रस काढलेला आहे तो रस आहे ना 2 ते 3 थेंब तुम्हाला त्या तुपामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 5 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि फुलवात बघा ही सगळ्यांनाच माहिती आहे. तर बघा 5 फुलवात तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. 5 फुलवातींचे तुम्हाला 5 फुलवातींची एकत्रित एक वात बनवायची आहे. बघा ज्या बाजूला आपण फुलवात प्रज्वलित करतो त्या साईडला बघा त्या ज्या 5 वाती असणार आहेत तर त्या तुम्हाला एकत्रित करायच्या आहेत आणि त्या बघा पणतीमध्ये त्या तुपामध्ये तुम्हाला त्या वाती ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतर बघा एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा आहे म्हणजेच ही पणती जी आहे ती ठेवायची आहे. सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. यानंतर बघा तिथेच तुम्हाला आसन टाकून 3 वेळा बघा महालक्ष्मी अष्टकमचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये जर बघा आर्थिक अडचणी असतील, पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी आणण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि बघा यानंतरच तो दिवा जो आहे तो दिवा तुमच्या देवघरातून उचलून तुमच्या घराच्या बघा मुख्य दरवाजा जो असतो ना तर त्या दरवाजाजवळ म्हणजे उंबरठ्यावरती तुम्हाला अगदी मधोमध ठेवायचा आहे. कारण बघा आपल्या घराचा मुख्य दरवाजा बघ हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. घराच्या मुख्य दरवाजामधूनच बघा आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी येत असतात, चांगले लोक वाईट लोक येत असतात, सकारात्मकता नकारात्मकता, लक्ष्मी अलक्ष्मी ही तिथूनच प्रवेश करत असते. आणि असा दिवा बघा आपण ज्यावेळेस तिथे लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे येत नाहीत. कोणताही शत्रू बघा आपल्या घराला दोष लावून जात नाही आणि बघा आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धीही नांदायला सुरुवात होते. आता हा दिवा बघा तुम्ही सकाळी लावल्यानंतर बघा तो तुम्हाला जेव्हा शांत होईल ना तो शांत झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला तो प्रज्वलित करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर हा जो दिवा आहे तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये आणून ठेवायचा आहे. सायंकाळी बघा 6 नंतर बघा त्या दिव्यामध्ये बघा ज्या वाती शिल्लक राहिलेल्या होत्या तर त्यावरती तुम्हाला आहे ना 3 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचा धूर जो आहे तो करायचा आहे आणि तो संपूर्ण घरामधून फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरात असलेली इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष हे नष्ट होतात. तर बघा असा हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या आत अवश्य करायचा आहे. कार्तिक पौर्णिमेला बघा हा उपाय अवश्य करा. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारांसोबत नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.